जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे एकशे ऐंशी ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये फिर्यादी यांची ऑटो रिक्षा तिघा जणांनी चाकू लावून रोपेकर चौकातून अं, रिक्षावाल्याला गा- घेऊन चाकू लावून त्याला प- अं, घेऊन गेले होते. त्याच्याकडून अं, काही रक्कम व रिक्षा काढून घेतली आणि त्याला उतरून दिलं रिक्षाच्या. त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल झाला होता. अं, रॉबरीचे सेक्शन लाव लावण्यात आले होते. माझी जी टीम आहे स्पे- अं, विशेष पथकाची, पोलीस शिपाई मारुती गोरे राठोड, ए एस I Jadhav व- व इतर टीम यांनी या आरोपींना ताब्यात घेतलं, रिक्षा रिकव्हर केली. आरोपींचा इतिहास पाहिला, त्यांच्यामध्ये असं दिसून आलं की जो इरफान उर्फ इंगोली नावाचा जो आरोपी आहे, याच्या विरोधात पुंडलिकनगर पोलीस स्टेशनकडे सहा गुन्हे दाखल आहे. एमपीडीएचा एमपीडीए मध्ये तो आतमध्ये त- के- होता, तडीपारमध्ये त्याला आत्म बा- स्थानबद्ध केलं होतं. तसेच त्याच्या विरुद्ध लुटमारी, घरफोडी, शरीराविरुद्धचे गुन्हे होते. त्याच्यानंतर तो दुसरा जो आरोपी युनुस उर्फ गोल्या राऊफ शेख, याच्याविरुद्ध सुद्धा पुंडलिकनगर पोलीस स्टेशनकडे तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे. चोरीचा आहे, घरफोडीचा आहे, लुटमारीचा आहे. त्याच्यानंतर सचिन उर्फ दंग्या भुजळ मिसाळ याच्या विरुद्ध सुद्धा पुंडलिकनगरकडे चार, सॉरी, मुकुंदवाडीकडे गुन्हे दाखल आहे चोरी आणि लुटमारीचे. माझ्या हद्दीमध्ये त्याने प्रयत्न केला प्रयत्न केला म्हणजे अं, ब- अं, लुटमार करण्याचा, रिक्षावाल्याला लुटमार केली, गुन्हा दाखल झाला, डिटेक्ट झाला. अतिशय चांगली कामगिरी माझ्या टीमने केलेली आहे. ही हीच ती रिक्षा आहे. याच्यामध्ये त्याला त्याच्याकडून पैसे घेऊन रिक्षावाल्याकडून रिक्षा काढून घेतली होती. माझ्या टीमने ही तीन तासाच्या आत ही सगळी रिकव्हरी केलेली आहे. ही सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संभाजीनगर प्रवीण पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच D C P zone two Swami sir यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या टीमने केलेली आहे. सर्वांचं अभिनंदन.